Majha Solapur news channel.
Rangpanchami उत्सवानिमित्त सार्वजनिक शांतता राखणे आवश्यक असल्याने दिनांक तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सोलापूर जिल्ह्यातील सर्व देशी विदेशी मद्य विक्री दुकाने व ताडी दुकाने पूर्ण दिवस बंद ठेवण्याबाबतचे आदेश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी निर्गमित केले आहेत. तसेच होळी या सणाच्या दिवशी दिनांक चोवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सोलापूर महानगरपालिका क्षेत्रातील F L B R two व एफ एल डब्ल्यू व एफ एल डब्ल्यू टू सीलबंद मद्य विक्री अनुज्ञप्त्यांची वेळ रात्री साडेदहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत वाढवण्यात येत आहे. महाराष्ट्र मद्य निषेध अधिनियममधील कलम एकशे बेचाळीस अन्वये प्रदान करण्यात आलेल्या अधिकाराचा वापर करून जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी आदेश निर्गमित केले आहेत.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.